रंगे पाटलांनी फडणवीसांवरती टीका थी केली त्याच्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून आमच्या ने नेत्यांवरती जे कोण बोलले त्यांची जीव हसाटण्याची ताकद आमच्या आहे असं जे आव्हान आहे नितेश केले त्या आव्हानाकडे कसं बघताय नाही मी आता या संदर्भात मला माहिती नाही ते काय म्हटले त्यामुळे त्याच्यावर मी उत्तर देणं उचित नाही परंतु एक आहे की भाषेच्या मर्यादा ज्या आहेत आता त्या सगळ्यांनीच पाहिल्या पाहिजेत आणि तुम्हाला माहिती आहे की आमच्या नेतृत्वाला आदरणीय देवेंद्रजींना कोण टार्गेट करतंय आणि कशा पद्धतीने करते आणि कुठल्या पातळीवर जाऊन करते हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ते कितपत योग्य आहे ह्याचं पहिलं उत्तर आपण दिलं तर होईल मग बाकी प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सदाभाऊ आज पुण्यामध्ये होते आणि गोरक्षकांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांना धक्काबुक्की देखील केली सदाभाऊ आता पोलीस स्टेशनला जाऊन बसलेले आहेत खरं तर सदाभाऊ हे सत्तेमधले मंत्री आहेत मात्र जो कायदा मुख्यमंत्र्यांनी आणला त्याच्या विरोध जो आहे सदाभाऊ करताना पाहायला मिळते त्यामुळे हा वाद होतोय काय नक्की एक मार्ग असतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गोरक्षकांच्या बाबतीत किंवा गोरक्षण झालं पाहिजे ही भूमिका सातत्यानं आमच्या सरकारची आहे आणि ती भूमिका आपण सगळेजण सातत्यानं बघतो की गोरक्षणाच्या बाबतीत ज्या पद्धतीनं कायदा करण्याचाही निर्णय आपण घेतला आणि गोरक्षण झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे त्यावेळी काही याच्यामध्येही काही व्यवस्था आता आलेले आहेत आणि त्या विनाकारण काही ठिकाणी ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि यातून मूळ विषय जो आहे गोरक्षणाचा तो बाजूला ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय पण मी या निमित्तानं सांगेन की सगळ्यांनीच थोडस संयमाने गेलं पाहिजे आपण गोमातेचं रक्षण करणे हे आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडत असताना शांतता सुव्यवस्था राखली पाहिजे याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे सदावांचं काय मत आहे ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे आणि आमच्या सरकारचं जे मत आहे ते माझं मत आहे त्या मताच्या अनुषंगाने आपण आमची भूमिका आम्ही सातत्याने मांडत जातो सोलापूरच्या भेट दिली बऱ्याच वर्षापासून शिवाजी सावंतांशी माझी आज चर्चा झालेली आहे आजच नाही माझी अगोदर चर्चा झालेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांशी पण त्या संदर्भात चर्चा झालेली आहे शिवाजी सावंत एक मादा तालुक्यातले मोठे नेते आहेत आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षासोबत येण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना पक्षामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आता कधी केव्हा हा विषय थोडासा लवकरच त्यांचा प्रवेश होईल आणि फक्त शिवाजी सावंत यांचाच नाही आहे या जिल्ह्यामध्ये असे अनेक नेते आहेत आणि ज्यांची इच्छा भारतीय जनता पक्षासोबत काम करण्याची आहे त्या विचारात येऊन काम करण्याचे आहे असे अनेक नेते आहेत आणि लवकरच त्यांचाही प्रवेश आपल्याला दिसेल आणि भारतीय जनता पक्ष एक मजबूतीनं या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये काम करताना देशामध्ये काम करताना आपण बघताय परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये एक सक्षम एक मजबूत आणि स्वयंपूर्ण भारतीय जनता पक्ष काम करताना आपण बघतोय नाही मला एक तुम्हाला मी ते सांगायचं की आता मी नावं घेऊन वेगळ्या विषयाशी चर्चा करू इच्छित नाही परंतु दिलीप माने असतील किंवा राजन मानक असतील किंवा अन्य अनेक नेत्या असतील असे अनेक अने नेते, अने नेते संपर्कात आहेत त्यामुळं कोणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं हा पक्ष नेतृत्व निर्णय घेईल आणि पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो नक्की पक्षाच्या हिताचा निर्णय घेईल आणि सोलापूरमध्ये खूप मोठी स्थित्यंतर आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये बघायला मिळतील हे मात्र मी नक्की सांगतो हो तुम्ही प्राणी संग्रहालयाला भेट दिली बऱ्याच वर्षापासून